नंदुरबारमधून अपघाताची एक मोठी घटना समोर आली आहे. कार चालवताना चालकाला अचानक हृदयविकाराचा झटका आला, त्यामुळे कार अनियंत्रित झाली आणि या कारने चौघांना चिरडले. या भीषण अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच नंदुरबार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. जखमींना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबारच्या मिरज सिनेमाजवळ कोकणी हिल परिसरात कारचा भीषण अपघात झाला. नवापूर महामार्गावर आज सकाळी ही भीषण अपघाताची घटना घडली. कार चालवताना चालकाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच कारमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे भरधाव कार अनियंत्रित झाली. या कारने तिघांना चिरडले. या अपघातामध्ये कार चालकासह आणखी एका व्यक्तीचा मृत्यू झाला, तर एक महिला आणि तिचा मुलगा गंभीर जखमी झाला. अनियंत्रित कारने धडक दिल्यामुळे भंगार विक्रेत्याचा जागीच मृत्यू झाला. भंगार विक्रेता सायकलवरून जात असताना कारने त्याला धडक दिली. या कारने रस्त्याच्या कडेने पायी जाणाऱ्या आई आणि 12 वर्षांच्या मुलाला देखील चिरडले. या अपघातामध्ये हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वाहन चालकाचा देखील मृत्यू झाला. या अपघातामध्ये रज्जाक खान वय वर्ष 60 या भंगार विक्रेत्याचा मृत्यू झाला, तर कार चालक तारिक खान यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या अपघातामध्ये मनीष पवार आणि त्यांचा मुलगा गोलू पवार गंभीर जखमी झाले आहेत. या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताचा तपास नंदुरबार पोलिसांकडून सुरू आहे.